जय श्री गणेश मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले दहा, दहा म्हणजे दहा दहा झालेत. निघालोय आपण ऑफिसला. थोडस पाऊस ऊन पाऊस ऊन काय चालू आहे नक्की कळत नाही आणि गरमी होते, त्यामुळे असं ते उमस उमस सारखं झालं एकदम. घाम येतोय एकदम बेकारवाला. तरी निघालोय आपण आता. त्या कामावर जाणं नेहमी गरजेचं आहे. कामावर तर सुट्टी मारू नाही शकत. शाळेसारखं नाही ना की नाही आज मन नाही, नाही, जावं लागतं. I hope की कॅमेरा अँगल बरोबर असेल, दिसत असेल तुम्हाला, म्हणजे बाईक कन्सोल आणि पुढचा व्ह्यू. मी चेक करीन तरी परत एकदा थांबून कुठेतरी, पण तरी पण आपल्यासोबत खूप काय काय होतंय. मध्ये करत होतो शूट ब्लॉग कसे तरी, त्याला आपण आपली नटवत होतो मस्त की कधी माईक बंद कधी काय बंद. त्रास, सवय नाही ना त्या गोष्टींची. चेक करून पण कसं बंद होतं तर माहित नाही त्याला. गेल्या शनिवारी आणि रविवारी आमच्या मैदानात म्हणजे सेक्टर एकच्या मैदानात ग्रीन बॉईज प्रीमियर लीग आयोजित करण्यात आलेली स्वर्गीय प्रणय आढाव चषक चारकोपचा राजाच्या निदर्शनाखाली निखिल दादा गुडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली. तर ती टुर्नामेंट म्हणजे अशक्य होती, म्हणजे करणं अशक्य होतं, कारण शनिवारी सकाळी भयंकर असा पाऊस पडला, भयंकर. म्हणजे कुणी विचारच केला नसेल की टुर्नामेंट होईल आता. तर ते त्या मैदानात एवढा चिखल झालेला ना की म्हणजे कुणाचीच अशी म्हणजे म्हणजे सगळं ग्रीन बॉईजच्या पोरांची म्हणजे सगळ्यांचं असं मनोबल तुटलेलं की म्हणजे आता ही टुर्नामेंट होणार नाही. म्हणजे एवढी मेहनत घेतलेली त्या टुर्नामेंटसाठी, कारण आमच्यातला एक भाऊ तो सध्या आमच्यात नाही आहे, त्याच्या स्मरणार्थ आम्ही ही टुर्नामेंट घेतलेली आणि दरवर्षी घेतोय. पर्व दुसरं होतं, तर मग आम्ही एकदम असे हे झालेलो. पण आमच्या ग्रीन बॉयजच्या पोरांनी आणि तसेच जे खेळाडू या लीग मध्ये सामील झालेले त्यांनी मदतीचा हात लावून एकमेकांना खांद्याला खांदा लावून जे मैदानाची कायापलट करून टाकली. म्हणजे हार्डली साडे आपलं काय बोलतात त्याला अकरा वाजेपर्यंत काहीतरी पाऊस झाला असेल, साडे दहा अकरा पर्यंत. नंतर मग ते ज्या जिद्दीने ज्या चिकाटीने भाई आमच्या पोरांनी जीव ओतून त्या मैदानाचं कायापलट करून टाकलं आणि डॉट एक वाजता काहीतरी एक दीडच्या दरम्यान डॉट ती टुर्नामेंट आम्ही चालू केली. म्हणजे मी तर नव्हतो, पण मी पाऊस पडला की त्याला कडे टुर्नामेंट होणार नाही, मी घरी जाऊन झोपलेलो. मी येऊन बघतोय तर टुर्नामेंट चालू आहे. म्हणजे जेवढं क्रेडिट देता येईल ना त्या पोरांना तेवढं कमी आहे. त्या मॅचच्या काही क्लिप्स आणि काहीतरी व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवतो, तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. म्हणजे मैदान काय होतं आणि काय झालं आणि कशा प्रकारे ती टुर्नामेंट सक्सेसफुल झाली. आणि म्हणजे एकदम आश्चर्य करणारी बाब म्हणजे ज्याच्या नावाने ती टुर्नामेंट होती त्याच नावाने जी टीम बनलेली चारकोप प्रणय किंग्स करून, त्याच टीमने फायनल पण मारली. तर मस्त अशी टुर्नामेंट झाली. त्यातले काही थोडेसे क्षण मी असे आपल्या कॅमेऱ्यात टिपलेले आहेत. आणि ती जी एक व्हिडिओ क्लिप आहे, रील बनवली, ती मी नाही केली आहे, का माझ्या मित्राने केली आहे, तर त्याचं क्रेडिट त्याला जावं. तर ह्याच्या पुढे तर तो व्हिडिओ मी म्हणजे त्या क्लिप दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
स्पर्धा असली की नेहमीच मैदानामध्ये आपण त्यांना पाहतो. हा बोल्ड, what a delivery. पाय नाही, बॅट नाही आणि बॅट उचलायच्या अगोदर दरवाजा खुला था, तिजोरी से चोरी हो गई. चारो खाने चिटकी, बोल्ड गॉन. सर्वांनाच प्रभावित केले. तो ब्रह्मेश राऊंड the wicket, स्ट्राईकला Vatsal. What a shot! South कॉर्नरच्या डोक्यावरून षटकार. High and पुढचा ball round the wicket Brahmesh. आता मात्र संधी आहे, हवेमध्ये उंच केलेला आहे, खेळाडू त्या ठिकाणी येत आहेत आणि हे काय करतायत, कोण कोणाला कॉल देतोय? ज्या खेळाडूला कॅच साठी जायचं होतं तो खाली का वाकला हेच कळलं नाही. शेवटचा बॉल, धावसंख्या एकोणचाळीस. पुढचा बॉल, आता मात्र सोपा झेल नाही, सोपा झेल होता, सोपा. पुढचा बॉल चंदन समोरच्या दिशेला गॅप मध्ये आहे, धावावं लागणार, दोन येणार की तीन येणार? दोन धावा. ऋग्वेद इलेव्हन आणि चारको प्रणय किंग्स या दोन्ही संघांना विनंती आहे की आपण पटकन लाईनअप करायची आहे.
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा.
ऋषिकेश ग्राउंड आहे, पाच ओव्हरची मॅच आहे, त्यावेळेस स्टँडर्ड क्रिकेट आणि सेमी फायनलला महत्व देऊन सुरुवात करतोय. समोरच्या दिशेला stand and deliver, one bounce two bounce four runs. आणि हा पहिला झटका ऋग्वेद इलेव्हनला. अमित घाग प्रणय आढाव स्मृती चषक दुसऱ्या पर्वाचा विजेता होण्यासाठी एका धावेची गरज. विजयी फटका, षटकार नाही, वन बाउन्स चौकार, बॉल घेऊन यायचा आहे.
त्याचे कॅप्टन्स आणि त्याच्या संपूर्ण टीमने इथे यायचं. Pranay Kings winner of the Green Boys Premier League two thousand twenty five.
Well, the
मग बघितलं असेल तुम्ही कशा प्रकारे त्यांनी मैदानाची कायापालट करून टुर्नामेंट घडवून दाखवली. तर त्यांच्या म्हणजे एका मेहनतीला देवाने पण फळ दिलं आणि त्या आमच्या मित्राने पाठीशी आशीर्वाद ठेवला. आणि तसेच कारकिर्दी ते मानद अध्यक्ष निखिल गुडेकर यांनी आमच्यावरती तो विश्वास दाखवून टुर्नामेंटमध्ये आम्हाला जो सपोर्ट दिला त्याबद्दल thank you, धन्यवाद. असंच तुमच्या पाठी आम पाठी आमच्या तुम्ही राहा. समजून घ्या थोडेसे शब्द, कारण इमोशनल अशी टुर्नामेंट आहे आमच्यासाठी खूप मोठी. ठीक आहे, आता आपल्या कंटिन्यू करूया आपला मोठं ब्लॉग. Love is life. थोडासा ट्रॅफिक भेटलेलं आणि आता थोडा रस्ता खाली आहे. पुढे जरा त्या ब्रिज वरती असं लांबून दिसतं मला की जाम असावा, म्हणजे मुव्हिंग ट्रॅफिक असावं किंवा गाड्या तर स्तब्ध दिसतात लांबून तरी. ठीक आहे, पोहोचू हळूहळू. दहा वीस झालेत, बऱ्यापैकी रस्ता कव्हर केलेला आहे. पण चाललंय आपले रस्ते काढत काढत गल्ल्या गल्ल्या मारत मारत. लवकरच आपली राईड सुरू होणार आहे, त्यामुळे लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी. आणि बेल आयकॉन पण म्हणजे नोटिफिकेशन पण येईल, त्यासाठी ते बेल आयकॉन पण दाबा. I hope येत असेल ते काहीतरी ऑल नोटिफिकेशन असं काहीतरी असतं, तर तेही दाबा. लवकरच तुम्हाला पुढच्या अजून व्हिडिओ चांगल्या चांगल्या व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. चांगल्या चांगल्या राईड करायचा प्लॅन आहे. पावसाच्या आधीची एक ही आता राईड करतोय आपण, करणार आहे लवकरच. आणि पावसात पण एक राईड सुरू करणार आहे, त्याचा पण प्लॅनिंग सुरू आहे. सुट्टी भेट जेव्हा सुट्टी भेटली की आपण इकडनं पळून जाणार, राईड कम्प्लीट करणार आणि येणार. थोडस सुट्टीचा झोल होतो, बाकी काय नाही. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा, सपोर्ट करा. त्या प्रकारे मागे ट्रॅफिक होतं, मला वाटलं नव्हतं की आज मी टाइमवर ऑफिसला पोहोचलो. इथे सध्या थोडंसं खाली आहे रस्ता. स्कूटीवाले भाई आजकाल इतना जाम असे या धपा बुकूक स्कूट्या काय पळायला लागल्यात आजकाल त्या. से रेमटावर असतात स्कूट्या, म्हणजे एक तर ती छोटी जातात आणि त्यात ते पळवतात, म्हणजे कंट्रोल अतिशहाणे लोक. हायवे वरती मोबाईल हातात ते पण.
आज रस्ता मस्त खाली आहे, मजा येते. ऍक्सेस वाले आता काय ऐकत नाही. हा इकडून तिकडून हाणत मारत गाडी घेऊन जातात ऍक्सेस वाले आता. आजकाल माहित नाही काय आलं, पण चांगलं झालंय, जे काय झालंय चांगलं झालंय. हा एअरपोर्टचा पट्टा आजकाल आपल्याला खाली भेटतोय, म्हणजे सोमवारी पण खाली भेटला, आज मंगळवारी आज पण खाली भेटलंय. दोन दिवस झाले मस्त खाली भेटतोय. देवाची कृपा, काय असेल ते असेल, पण मजा आहे. अतिशय चांगलं असं मजा येते इथे, कारण इथे जे या एवढ्याशा जागेत आपल्याला अक्षरशः घाम असा सुटतो. बहुतेक पावसामुळे लोक ट्रेनने जात असतील, त्यामुळे रोड खाली भेटतोय. कारण पाऊस कधीही येतोय कधीही जातोय, माहित नाही काय झालंय नक्की पावसाचा. हलकासा जाम आहे, रनिंग सर्व्हिस रोड नाही मारत आपण आज, आधीकडनंच झालं, पण रनिंग आहे, रनिंग ट्रॅफिक आहे, त्यामुळे चालून जाईल. दादाचा हेल्मेट एक नंबर वाटतोय जरा, नियॉन नियॉन डायरेक्ट अट्रॅक्टिव्ह होतोय त्या हेल्मेट कडे. दिसत असेल तर नक्कीच चांगलं आहे, पण माझ्या मध्ये तरी लांब आहे त्यामुळे दिसणार नाही.
तरी आहे म्हणजे बऱ्यापैकी हलकासा रश भेटलाय. काय नाही आपल्याला म्हणजे थांबलो नाही ना, त्यामुळे जरा बरं वाटतं. जर एका जागेवर थांबलो या अशा हुम्मसवालं जे वातावरण आहे, आभाळ आलंय, म्हणजे पाऊस तर पडत नाही, सकाळी पडतो कधीतरी असं चिरी चिरी एकदम, आणि अख्ख्या दिवसाची गरमी देऊन जाते. त्यामुळे एका ठिकाणी तर आपली गाडी थांबली, कारण गाडीचं इंजिन भयंकर अशा गरम गरम वाफा मारतो, गरम गरम चटके. त्यात आजूबाजूचा टेम्परेचर पण मे बी बहुतेक तरी थर्टी फाय थर्टी सेवन असेल, माहित नाही आपल्याला एक्झॅक्ट, असेल थर्टी फायच्या आसपास तरी असेलच कमीत कमी. त्यामुळे अजून ते गरम असं एकदम चटके लागतात अंगाला. आज आभाळ आल्यामुळे उन्हाचे चटके नाही लागत आहे आणि ती गरमी अशी एकदम उकडल्यासारखं होत आहे. कुठून कुठे गाडी घातली बघा. आणि हा ब्रिज तर आहे आपला आता फेवरेट झालेला आहे. थोडीशी वाट लागली आहे परत लगेच, फेवरेट झाला थोडासा हा पट्टा आपला. थोडासा पुढे बहुतेक काळे ढग आहे, वायझरमुळे मला काय दिसत माहित नाही, पण काळे ढग वाटतात लांब असे. होईल होईल, पाऊस तर चालू झालाय, उन्हाळ्यात पाऊस चालू झालाय, म्हणजे वातावरण ऋतू सगळे चेंज झाले, त्यामुळे माहित नाही काय ग्लोबल वॉर्मिंग काय ते म्हणतात. उन्हाळ्यात लोक रेनकोट घालून फिरतात, पण कधीही पाऊस पडतो. इकडे थोडंसं स्लो जावं लागतं, कॅमेरे आहेत, स्लो रस्त्यावरती बघावं लागतं कोण फास्ट चाललंय, त्या कॅमेऱ्याला थांबतात. जर तुम्ही इथपर्यंत हा ब्लॉग बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आपल्या पोहोचलेलो ऑफिस जवळ बांद्राला. तुम्ही हा ब्लॉग इथे संपवतोय. पुढचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नवीन नवीन गोष्टी सुरू करणार आहे मी लवकरच, प्रयत्न चालू आहे. थोडा बजेट लो असल्या कारणाने करतोय, हळूहळू करायचंय. अरे गाडी पेट्रोल खूप घेते, त्यामुळे जरा बजेट आपलं वाटत नाही. प्लीज जर इथपर्यंत हा ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रापर्यंत पण जा, माझे व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला. तर भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये. धन्यवाद, thank you आणि मजा करा.